नमस्कार. फक्त महिलांसाठी अत्यंत उपयुक्त टिप्स. नंबर 1, चेहऱ्यावर दररोज बदामाच्या तेलाने मसाज करा. यामुळे चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो. चेहरा तजेलदार होऊन चमकदार त्वचा दिसते. नंबर 2, चेहऱ्यावरील वांग घालवण्यासाठी पपईचा फेसपॅक सर्वोत्तम उपाय आहे. पिकलेली पपई मॅश करून चेहऱ्यावरती 20 मिनिट लावून ठेवावे. असे आठवड्यातून दोनदा लावावे. या उपायाने चेहऱ्यावरील वांग, काळे डाग निघून जातात. नंबर 3, केस गळती कमी होण्यासाठी आहारात तुम्ही भिजवलेली मेथी दाणे, तीळ, पालक, कढीपत्ता, गाजर तसेच आवळा याचा आवर्जून समावेश करावा. नंबर 4, या दिवसात केस गळती होत असल्यास खोबरेल तेल थोडे गरम करून त्यात 1 टीस्पून कलंजी, 1 टीस्पून मेथीचे दाणे थोडा वेळ उकळू द्या. तेल थंड झाल्यावर गाळून आठवड्यातून 2-3 वेळा केसावर लावून मसाज करावे. यामुळे केस मजबूत होऊन केस गळतीची समस्या दूर होते. नंबर 5, हिवाळ्यात ऑलिव्ह ऑइलनी शरीराला मसाज करा. त्वचेसाठी हे वरदानापेक्षा कमी नाही, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात. याशिवाय यामध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असते, जे त्वचेला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. नंबर 6, पायाला भेगा पडल्यास केळीची साल पायाच्या भेगावर चोळावे. यामुळे थंडावा मिळतो. तसेच लिंबू आणि ग्लिसरीन समप्रमाणात घेऊन भेगावर लावल्यास भेगा कमी होतात. नंबर 7, हिवाळ्यातील दिवसात दररोज रात्री हळदीचे दूध घ्या. थंडीच्या दिवसात होणाऱ्या संसर्गजन्य आजारापासून संरक्षण होते. तसेच सौंदर्याच्या दृष्टिकोनातून हळदीचे दूध अतिशय उपयुक्त आहे. नंबर 8, महिलांनी जर गुळवेल पावडर तुपाबरोबर खाल्ली तर शरीरातील वात कमी होते. साखरेबरोबर खाल्ली तर पित्त कमी होते. तसेच मधासोबत खाल्ल्यास कफ शरीरातील कमी होतो. गुळवेल हे अमृतासमान आहे असल्याने याचा वापर नियमित करावा. नंबर 9, साखर 2 टीस्पून घेऊन त्यात ऑलिव्ह ऑइल टाका. मिश्रण एकत्र करून काळपट झालेल्या हाताच्या कोपऱ्यावर, गुडघ्यावर लावा. 20 मिनिटांनंतर स्वच्छ धुवून तुम्हाला दिसेल की काळपटपणा दूर झालेला असेल. नंबर 10, या दिवसात चेहऱ्यावर चांगल्या दर्जाचे सनस्क्रीन अवश्य लावावे. तसेच घराबाहेर जाताना सुद्धा हातापायावर, मानेवर सुद्धा सनस्क्रीन लावा. वृद्धत्वाची लक्षणे, काळपटपणा यासारखी समस्या होत नाही. नंबर 11, केसासाठी आवश्यक मास्क तयार करताना पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घ्या. यात कॉफी, मंजिष्ठा आणि मेहंदीची पाने घालून उकळून घ्या. नंतर थंड करण्यासाठी बाजूला ठेवा. सुकी पावडर घेताना लोखंडी कढईमध्ये आवळा पावडर, भृंगराज पावडर, चांगल्या प्रतीचे मेहंदी पावडर, रतनज्योत पावडर घ्यावे.
यातच मेथी पावडर घालून थंड झालेले पाणी घालून पेस्ट तयार करावी. ही मेहंदी रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी केसाला पूर्णपणे लावून घ्या. केसावर मेहंदी 3-4 तास ठेवून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. कृपया याप्रमाणे मेहंदी 15 दिवसातून दोनदा लावल्यास तुम्हाला दिसेल की केस गळती कमी, उलट केस रिग्रोथ होऊन. नंबर 12, ज्या महिलांचा चेहरा तेलकट असल्यास 1 टीस्पून मध घेऊन त्यात 2-3 थेंब लिंबू रस मिक्स करा. ही पेस्ट चेहऱ्यावर 20 मिनिट ठेवून स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल त्वरित कमी होते. नंबर 13, गुलाब पाण्यामध्ये मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर फेस पॅक लावून घ्या. चेहऱ्यावर ग्लो येऊन तेलकटपणा कमी होतो. नंबर 14, या दिवसात त्वचा कोरडी पडत असल्याने साबणचा वापर कमी करा. घरगुती फेसपॅकचा उपयोग अवश्य करावा. नंबर 15, महिलांनी शक्यतो सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जावेत आणि देवाचे नाम स्मरण केल्याने त्यांच्या घरात सुख शांती नांदते. नंबर 16, महिलांनी मेथीचे दाणे आहारात घेतल्यास त्यांना कधीही वृद्धत्वाचे चिन्हे येत नाही. नंबर 17, मासिक पाळीतील पोटदुखी कमी करण्यासाठी दुधासोबत शतावरी घ्यावी, खूप आराम होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.